आरशाला तुम्हाला जे हे डाग दिसत आहे ते हटवा 1 मिनिटात, आरसा होईल एकदम चकाचक. आरशावर थोडेसे पाणी मारूया. दात घासण्याचा खराब झालेला ब्रश त्यावर कोलगेट घेऊन ह्याने आरसा पूर्ण चकाचक घासून काढूया. कोलगेटने डाग हे सहजासहजी निघतात, जास्त घासायची गरज पडत नाही. पूर्ण आरसा व्यवस्थितपणे घासून घेते. अगदी 2 मिनिटात आरसा हा चकाचक होतो. आरशाबरोबरच साईडचे आरशाचे प्लास्टिक पण घासून घेते. तर पहा फ्रेंड्स, 1 ते 2 मिनिटात इथे आपला आरसा घासून झाला आहे. आता पाणी घेऊन त्यामध्ये स्वच्छ कॉटनचा कपडा बुडवून ह्या कॉटनच्या कपड्याने आपण आरसा पुसून काढूयात. कॉटनचा कपडा हा परत पाण्यामध्ये बुडवून तुम्ही आरसा पूर्ण चकाचक पुसून काढू शकता. तर पहा फ्रेंड्स, तुम्हाला ह्यावर काहीही डाग शिल्लक दिसत नसतील. परत घेतलेल्या पाण्यात बुडवून व्यवस्थितपणे पुसून घेऊया. तर पहा फ्रेंड्स, आपला आरसा किती क्लिअर झाला आहे. यानंतर लास्टची स्टेप आपण पेपर घेऊन हा आरसा पूर्णपणे कोरडा करूयात. आरसा आता एकदम चकाचक झालेला आहे 1 ते 2 मिनिटात. ट्रिक्स आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.